जे कोणी इच्छुक असेल जे शहरात या ग्रामीण भागात, त्यांना मी सर्व जाती धर्माच्या लोकांना आवाहन करतो की त्यांनी येणाऱ्या आठ तारखेला रेस्ट हाऊस सोलापूर डाक बंगला येथे मीटिंग सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आलेली आहे. सर्व ग्रामीण भागाचे ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पार्टीचे पार्टी प्रे-, प्रेमी पक्षात काम करण्यास इच्छुक असणाऱ्या नागरिकांना मी आवाहन करतो, आठ तारखेला त्यांनी सर्व लोक डाक बंगला येथे उपस्थित राहावे.
साहेब, तुमच्या प्रेस नोटमध्ये तुम्ही सांगितले की पंचवीस नगरसेवक निवडून आणणार. तुम्ही तर जिल्हाध्यक्ष आहे, मग शहराचा काय संबंध? यामध्ये ग्रामीणचा तुम्ही उल्लेख करण्यापेक्षा शहराचाच केलेला आहे.
ग्रामीणचं पण केले की आम्ही.
नाही, जसा आकडा तुम्ही शहरातला सांगितला तसं ग्रामीणचं काही सांगितलेलं नाहीये.
हो, ग्रामीणचं कसं आहे, ग्रामीण खूप मोठं आहे. आम्ही त्याची आता पडताळणी करावं सगळे, म्हणजे कुठं कुठं आपले निवडणूक येऊ शकतात त्याचा आकडा घेऊन ते जाहीर करणार. आम्ही अगोदर त्यांना सगळ्याला बोलून घेतलेले आहेत. आठ तारखेला मिटिंग घेऊन कुठं कुठं उभारणार आहेत उमेदवार आपली, की काय परिस्थिती इथं एम आय एमची असे बघून जाहीर करणार. पण सोलापूर शहराचा अनुभव असल्यामुळे मला गेल्या तीस पस्तीस वर्षापासून सोलापूर शहरात मी महानगरपालिका असो, गल्लीबोळ शहरातला प्रत्येक भाग मला माहिती आहे. कुठला कार्यकर्ता कसा आहे, कुठला कार्यकर्ता कसं काम करू शकतो, प्रभाग कसा आहे, ते वार्डातील नागरिक कसे, सगळे मला माहिती आहे त्याची. आणि फारुखभाई शाब्दी आणि मी दोघं एकत्र मिळून जिल्हा असो या शहर असो, दोघं एकत्र मिळून काम करणार आहेत आणि एकत्रच उमेदवार जाहीर करणार आहोत आम्ही.
का दोन गट तर नाही पडले?
गट वगैरे काय नाही, आमच्या सगळ्या आम्ही एकत्र आहेत.
भाई,
शहराध्यक्ष दिसत आहे.
शहराध्यक्ष नाहीच पत्रकार परिषद.
काँग्रेस सोबत
शहर अध्यक्ष अचानक त्यांचे आत्या आजारी असल्यामुळे ते मुंबईला गेलेले आहेत. त्यांनी मला सांगूनच गेले की तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घ्या, बोलून गेलेत मला ते.
भाई, काँग्रेस सोबत जाणार म्हणते, एकीकडे दुसरे सात नगरसेवक फोडणार म्हणतो, काय नेमकं?
सात नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत पक्षाच्या, फक्त वार्ड रचनाचे वाट बघत आहेत. वार्ड रचना जाहीर झाली की काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे सात नगरसेवक आमच्या पक्षात प्रवेश करण्यास तयार आहेत. आणि जे येत नसेल त्यांना पण आव्हान आहे, तुम्ही लवकर यावं, तुमच्यासाठी पर्याय तयार करून ठेवलेले आहेत माणसं आमचे, आमच्याकडे तयार आहेत. परंतु नंतर असं सांगू नये की आम्हाला काय बोलले नाही म्हणून. तुम्हाला पण त्या माध्यमाच्या मा-, वरून मी तुम्हाला जाहीर करतो की तुम्ही पण लवकरात लवकर यावं.
ग्रामीणमध्ये पक्ष संघटन कसं आहे?
काँग्रेस सोबत जाणार की नाही?
ग्रामीणमध्ये ऑलरेडी आमचे सगळे तालुका प्रमुख आहेत. आज आम्ही ते तालुका प्रमुख सगळे बरखास्त केलेले आहेत. आता नवीन नवीन आम्ही निवड करणार आहेत.
ग्रामीणचे कार्यकर्ते कधीपर्यंत?
शौकत भाई, युती असणार आहे का नाही तुमची कुणाबरोबर?
सॉरी,
युती कुणाबरोबर असणार आहे का नाही, कारण स्वतंत्र
आमच्याकडे जे येतील, आम्हाला जे सन्मानाला येतील, आम्हाला जे सोडतील सीटं वगैरे, तर त्याची युती करू आम्ही.
भाजप भाजप सोडली तर?
भाजपाला तर
भाजप सोडून आम्ही सगळ्याशी युती करणार आहे. आमची लढत भाजप आणि शिवसेना बरोबरच आहे.
कुठली शिवसेना?
कोण? शिवसेना कोणती?
शिवसेना एकनाथ शिंदे शिवसेना बरोबर आणि फडणवीसांची भाजप
अजितदादा पण सोबत आहेत.
नाही, आम्ही घेणार नाही.
हां,
आठ तारखेला प्रदेश तर कोण येणार आहे का? आठ तारखेला प्रदेश तर
अनवर सादात अनवर सादातला बोलवले आहेत आम्ही, प्रभारी आमचे, ते येणार आहेत.
बर.
आणि सगळे आम्ही एकत्र फारुखभाई सगळे एकत्र बसून चर्चा करून पदाधिकारी नेमणार आहेत.
तुम्हाला सगळं शहराचा एवढा अनुभव आहे आणि मग जिल्हा जिल्ह्याची जबाबदारी दिली, असं नक्की काय
नाही काय पक्षाने जी जबाबदारी देते आपण ते पार पाडायचं असतं.
हा पण अनुभव, इंटरेस्ट, अभ्यास ज्या गोष्टीतला आहे तिथनं बाजूला काढणं आणि तुम्ही आता इथनं पडताळणी करण्यापासून ती माणसं किती, जागा किती, येणार किती, त्या सगळा अभ्यास म्हणल्यावर वेळ कमी आहे,
नाही नाही आता काय ग्रामीणचे ऑलरेडी आमचे लोक आहेत, हे अक्कलकोटचे आहेत, हे दक्षिण सोलापूरचे आहेत, असे मंगळवेढ्याचे लोक आहेत, सगळे आहेत. परंतु आमचं कसं माहीत आहे का, ग्रामीणमध्ये तयारी आहे, परंतु आता नवीन बॉडी, आता मी नवीन असल्यामुळे एम आय एममध्ये गेल्या सहा विधानसभेच्या वेळी प्रवेश केलेला आहे मी, आणि त्या मला अनुभव अजून घ्याल त्याचा
वेळ कमी आहे.
वेळ नाही. आता आम्ही एक महिना सगळं संपवणार सगळं.
एक तर बारा बारा नगर परिषदा, झेडपी, अकरा पंचायत समित्या आणि तुमच्याकडे एक महिन्याचाच वेळ. अठरा अठरा तारखेला तर त्यांची प्रभाग रचना फायनल होती, अठरा ऑगस्टला.
आठ तारखेनंतर सगळे दौरे करणार आहोत आम्ही, रोज सकाळी दोन तीन तालुके घेणार एका दिवसात आम्ही. हे आठ दिवस दौरे करून सगळे गाठी बिटी घेऊन आम्ही संपवणार सगळे.
आपले ग्रामीण मधले एम I चे दोन तीन नेत्यांची नावं सांगता का? कोण कोण आहेत? की सांगोल्यात कोण आहे, कुर्डवाडीत कोण आहे, अक्कलकोट बर,
सांगोल्यात राजू इनामदार आहेत, फारुख मुजावर आहेत आणि शौकत तांबोळी पण आहे तिथं. आणि हां आणि आमच्या अक्कलकोटचे धावण्णा आहेत.
सांगोल्यामध्ये.
हां, सगळे असं आमचे आहेत लोक. आणि आता नवीन लोकांचं नाव, आता मी सगळं नावं घेतलं की येणारे लोक नाराज होतात, मग आम्ही नावच कोण जाहीर करत नाही, सगळं नाव माझ्याकडे आहेत, पण नवीन लोक पण येण्याचे इच्छुक आहेत, सगळेच नावं घेऊन जाहीर करणार आम्ही.
पूरे जिले में जितने तालुके हैं अपने, हर तालुके में एम I am के लोग हैं, एम I am को चाहने वाले लोग हैं और सबके साथ शौकत भाई संपर्क में है. आपको इंशाल्लाह आठ तारीख का जो शौकत भाई का प्रोग्राम है उसके बाद सब के नाम, पूरे तालुका प्रमुख, तालुका अध्यक्ष, सबके नाम इंशाल्लाह आठ तारीख के बाद जाहिर हो जाएंगे. शौकत भाई सबके साथ संपर्क में है.
अजून काय विचारायचं का तुम्हाला इरफान भाई? का हो, का शांत राहिलाच? आता मीच तुम्हाला प्रश्न विचारायला. हा का निरोप आला का?
काँग्रेसला जिल्हाध्यक्ष मिळत नाही आणि तुम्ही पूर्ण जिल्ह्याची जबाबदारी घ्यायला लागला एम I am. काय वाटतं तुम्हाला
सध्या जोपर्यंत काँग्रेसमध्ये तात्या कोठे, जसं सिनियर लोक होते दिलीप माने हो किंवा खरडमल साहेब, असे खूप सिनियर लोक आहेत. ह्या लोकांना कुठं तर बाजूला काढून काँग्रेस पक्ष चालत आहे, त्यामुळे लोक तुम्हाला भेटायला तयार नाही. आणि काँग्रेसात आम्ही बोलू नाही आहे, शिंदे साहेबसारखा माणूस नाही, मी खोटं बोलत नाही, माझ्या कुठल्या पक्षात जाऊ दे. सुशीलकुमार शिंदेचं नेतृत्व एक चांगला माणूस, सगळ्याला घेऊन जाणारा माणूस आहे. मी पक्षात असलं तर काय झालं, शिंदे साहेब साहेब सारखा माणूस भेटणार नाही या जिल्ह्यात. ह्या लोकांना आता कळणार नाही, ह्या माणूस गेल्यावर कळेल की जिल्ह्यात शिंदे साहेब काय होता म्हणून.
मग तुम्ही का सोडला?
नाही, आम्ही आमच्या पक्षात सोडलं ह्यासाठी सोडलं आम्ही की ताईचा स्वभाव आणि पक्षातील काही लोक यांचं वागणूक बरोबर नाही आणि समाजाला घेऊन चालले नाही आमच्या. आम्ही त्यावेळी सांगितलं समाजाला तिकीट द्यावं मध्याची, तर समाज तुमच्या पुढे सोबत राहील. आता काँग्रेसमध्ये कोण राहिले बोला तुम्ही मला, एक नाव सांगा चला तुम्ही. आमच्या समाजाचं कोण आहे का सांगा तुम्ही. ह्यांच्या स्वभावामुळे, यांच्या वागणुकीमुळे लोक पार्टी सोडून चालले सगळे.
मग बाबा मिस्त्रीला देतच होते तिकीट. बाबा मिस्त्रीला एम I एमच्या उमेदवाराने शाफीने देवाणघेवाण करून तिकडं पाठवून दिलं. मग समाज कितपर त्या
ते मला काय माहिती नाही, तुम्हाला माहिती मिळाली त्याची, तुम्ही सांगा हो त्याचं काय देवण घेणं झालं ते. पण दुसरा मुद्दा असा आहे, बाबा मिस्त्रीला चॉकलेट दिले होते, बिचारा खाता आलं नाही त्याला सरळ सरळ. बाबा मिस्त्रीचं काय तिकीट बिकीट काय फायनल झाली नव्हती.
हो, प्रणिती शिंदे म्हणले की की बाबा आम्ही बाबा मिस्त्रीला मध्यमधून घेतो तर मध्यमध्ये मी थांबणार नाही. स्वतः बाबा मिस्त्री म्हणले.
आता मग
प्रणिती म्हणली की नाही, बाबा मिस्त्रीला आम्ही मध्यमध्ये देणार आहेत म्हणून.
आता मला एक सांगतो तुम्हाला भाई, मध्याचे राहणारे लोक मध्यमध्ये पा-, पार्टीच्या नियमानुसार वीस वीस हजार रुपये भरून पार्टीला तिकीट मागणी केली होती. किती लोक केले होते? सोळा लोकांनी केली होती. तुम्हाला वाटणार नाही सोळा लोक काय होते ते, मध्येच नार राहणार लोक सिनियर होते, त्यात आरिफ शेख पण होता, फिरदोस पटेल पण होते, शकील मौलवी पण होतं, अनेक लोक होते असे दिग्गज. मग तुम्हाला बाबा मिस्त्रीच का आठवलं हो दक्षिणमधलं? तुम्ही फक्त गेम खेळले ते, उगं बाबाचं नाव दाखवून याला सगळ्याला संपवायचं आहे, संपून टाकला. कशाला पार्टी सोडून चालले ते सिद्धराम म्हेत्रे, त्या ह्या तुम्ही सगळे त्याचं माहिती
साहेब, आता फिरदोस पटेल मॅडमचं नाव घेतलं तुम्ही. फिरदोस पटेल काँग्रेसमधून काँग्रेस का एम I मध्ये?
तुम्ही प्रदोष पटेललाच विचारावं त्यांना, मी काय बोलत नाही, त्यांना तर भेटून विचारावं तुम्ही.
साहेब, विधानसभेमध्ये तुम्ही एक व्हिडिओ व्हायरल झाला होता तुमचा, करारा जवाब तो जवाब कोणासाठी होता अजूनपर्यंत कळालं नाही, जरा सांगू.
हां, तुम्ही पानगल शाळेत आलतो का? असद साहेबची सभा होती त्यावेळी.
नाही, बरोबर.
हां, त्यावेळी करारा जबाब दिले की मी त्या ठिकाणी येऊन.
हे विधानसभेमध्ये कोणासाठी?
हा, विधानसभेच दिले करारा जवाब हमें येऊन.
तेव्हा त्यासाठी.
हाँ, करारा जवाब मिलेगा, इसका बदला जरूर मिलेगा. आणि और माहोल बदलने वाला बोललो होतो मी.
बराबर.
तुम्ही जर शहरात तुम्ही पत्रकारिता आहेत, पत्रकार तुम्ही फिरत असता, तुम्ही गेल्या पाच वर्षापूर्वीची काँग्रेस पार्टी आताच्या काँग्रेस पार्टीमध्ये किती फरक फरक पडला तुम्हाला माहिती आहे. त्याचा टोटली पंच्याण्णव टक्के समाज काँग्रेस पक्षापासून दूर गेलेला आहे. आता सध्या सोलापूर शहरात जिल्ह्यात फक्त एम I am पार्टीबरोबर भाजप आणि सेनेबरोबर लढत होणार. आणि यावेळी पण आम्ही लिंगायत समाज, मराठा समाज, मातंग समाज, बौद्ध समाज, ढोर समाज, सर्व समाजाला आम्ही तिकीट देणार आहेत. आणि सर्व समाजाला तिकीट देऊन पंचवीस ते तीस सीट निवडण्याची शक्यता आमची आहे, परंतु आम्ही तरीसुद्धा पंचवीस सीट आणणार महापालिकेत.
शौकतभाई, तुम्ही सिटीतच बोलता, तुमच्या बा
ग्रामीणमध्ये जास्तीत जास्त आणणार, जिल्हा परिषद असो, नगर परिषद असो, नगरपालिका असो, पंचायत समिती सुद्धा असो, एम I am लढवणार आहे त्या ठिकाणी.
तुमचं वर लय सिटीकडे वाटायला लागले बोलताना.
सॉरी, एकत्र एम I am party आणि हैदराबादचे पण लोक इथे येतात आणि आमची कमिटी असते, नागरिकाला भेटून तरी चर्चा करतात की हा हा शौकत पठाण निवडून येऊ शकतो का या भागात. एक हे करू सर्वे करून त्यांनी आम्हाला ते लिस्ट देतात की ह्या व्यक्तीला तिकीट देणं गरजेचं आहे म्हणून.
फिरदोस पटेल मॅडम आता काँग्रेसकडनं या प्रभागातनं उभारले, त्यांच्यासमोर तुम्ही एम I एमचा उमेदवार देणार?
हो, देणार की देणार. एम I am party निवडून आणणार आम्ही, एम I am party आणणार निवडून.
त्यावेळेस ते निर्णय.
नाही नाही, तसं काय नाही, पक्षाचा उमेदवार असणार.
ठीक आहे, शुभेच्छा होईल तुम्हाला.
ओके सर, हे लेत पटपट एक दोन मिनिट बसा, विनंती दोन मिनिटं सर, एक दोन मिनिट साहेब, कोणी उठू नाही, एक दोन मिनिट.